नमस्कार मित्रांनो, मुरांबा मालिकेच्या येणाऱ्या काही एक जबरदस्त भागामध्ये मित्रांनो आता एक असा जबरदस्त ट्विस्ट तुम्हाला बघायला मिळणार आहे, ज्या क्षणाची तुम्ही इतक्या आतुरतेने वाट पाहत होतात. तर मित्रांनो आता लवकरच तो क्षण तुम्हाला अगदी बघायला मिळणार आहे. कारण मित्रांनो हे बघा, आता मालिका तर सात वर्षानंतर लगेच पुढे गेलेली असते. आपल्या रमा आणि अक्षयची मुलगी आता सात वर्षांची झालेली असते आणि आता मुलीला सुद्धा इतकं छान असं बाबांचं आणि आईचं प्रेम अक्षयने दिलेले असते, परंतु सर्वात अगदी एक मुलीला एक कमी असते. मुलीला आता अक्षयच्या आणि रमाच्या सर्व काही मिळते, परंतु आईचं प्रेम मात्र तिला आत्तापर्यंत मिळत नाही. कारण आता मालिकेमध्ये जे काही घडलेलं आहे, रमा आणि अक्षय या दोघांमध्ये आता अगदी वेगळं होण्याचा जो योग आलेला आहे तो इरावतीमुळे. कारण इरावतीने आता भलतंच काहीतरी सांगून अक्षयचं मन हे खूप असं रागावलेलं असते. अक्षयला खूप आता इतका धक्का बसलेला असतो, कारण आता इरावती सगळं काही खोटं सांगते आणि एका व्हिडिओमुळे रमाकून जो काही तिने व्हिडिओ अगदी जाता वेळी तिला ब्लॅकमेल करून धमकी देऊन हे सर्व करून घेतले, तो व्हिडिओ बनवून घेतला, तर त्या व्हिडिओमुळे आणि साईमुळे आता गैरसमज मात्र अक्षयचा वाढवण्यात आला. तेव्हा आता अक्षयने हा निर्णय घेतलेला असतो की आता रमा मात्र या घरासाठी मेली, तिला या घरामध्ये कोणतीही जागा नाही, तिच्या आठवणीसुद्धा आता या घरामध्ये काढायच्या नाहीत, कारण मी एकटा ती समर्थ आहे माझ्या मुलीला आई आणि बाबांचं प्रेम देण्यासाठी. तेव्हा आता या घरामध्ये सगळ्यात जण आता अक्षयला साथ देतात. अक्षयला म्हणतात की हो अक्षय, तू जो निर्णय घेतला तो एकदम योग्य आहे. अगोदर मात्र कुणाची खात्री पडलेली नसते, कारण सगळ्यांना असेच वाटत असते की आता रमा कधीही असं वागणार नाही. परंतु आता इरावतीमुळे आणि इरावतीने जी प्रॉपर्टी आपल्या नावावर करून घेतलेली आहे तर हे सगळ्यांना अजूनपर्यंत माहिती नसते. इरावतीने आता इतका डावपेच खेळून माहीला सुद्धा मारण्याची धमकी दिलेली असते, त्यामुळे माहीसुद्धा आता शेवटी तिलासुद्धा खूप पश्चाताप आलेला असतो. कारण आता रमा आणि अक्षय या दोघांना आपण वेगळं केलं, इरावतीचं आपण ऐकायला नको होतं, हे मात्र आपण अगदी जे केले ते चुकीचे केले. म्हणून जाता वेळीसुद्धा तिने इरावतीला सांगितलेलं असतं की हे बघ इरा, तू काही करू नकोस आणि फक्त रमा आणि अक्षय या दोघांना एकत्र कर. परंतु इरावतीने तिला आता मारण्याची धमकी दिलेली असते, त्यामुळे बिचारी तिलासुद्धा आता अक्षय रमा यांच्याबद्दल खूप असे वाईट वाटते आणि त्या दोघांना वेगळं केलं तर आपण केले आणि जर आता त्या दोघांना एकत्र करायला आपण गेलो, ही इरावती आपल्याला अगदी मारण्याचा प्लॅन तिने केलेला आहे, आपल्याला धमकावले, त्यामुळे आता आपण इथे नाही राहू शकत. त्यानंतर मात्र आता साई ह्या खूप अगदी रमासाठी प्रयत्न करत असतो.
कारण त्याने आता रमाला वचन दिलेले असते की हे बघ रमा, किती काही झाले तरी मी तुमच्या मुलीची आणि तुमची भेट घडवेल. आता साईला जो काही रमाला त्रास होत असतो तो त्रास मात्र काही अगदी बघवत नसतो. तो रमाची प्रत्येक क्षणाला मदत करत असतो. आणि आता जेव्हा रमाने सांगितल्याप्रमाणे तो आता मुकादमांच्या घरीसुद्धा आलेला असतो आणि मुकादमांच्या घरी येऊन मात्र आता अक्षय आणि अभि यांनी साईला खूप असं बेदम मारलेलं असतं. आणि आता इतकं बेदम मारलेले असते तरीसुद्धा साई रमासाठी सर्व काही सहन करतो आणि शेवटी आता रमाला तो राग व्यक्त करत असतो. पण तरीसुद्धा त्याला असं वाटतं की आपली खरंच खूप मोठी चूक झाली, आपण असं वागायला नको होते, आपल्याला आपली चूक आता लक्षात आली, त्यामुळे कधीही आपण असं रमाच्या बाबतीत वागायचे नाही, कारण रमाने खूप काही भोगले आहे. परंतु इरावतीला मात्र तिच्या जी काही पापाची शिक्षा आहे तर ती शिक्षा द्यायची. साईला तर इतकी मारण्याची वगैरे धमकी दिल्यानंतर सुद्धा साई काही अगदी रमाची अगदी साथ सोडत नाही, तो कायम मात्र आता रमाला साथ देत असतो आणि आता इतक्या संकटात सुद्धा तो रमाची साथ देतो. त्यानंतर मात्र आता रमा आणि अक्षय ह्या दोघांना अजूनपर्यंत कधीही कोणी वेगळं करू शकणार नाही. आता मालिकेमध्ये लवकरच त्यांची भेट होणार आहे. सात वर्ष उलटलेले असतात, कारण सात वर्षानंतर आता रमाची मुलगी मोठी होते आणि रमाला प्रत्येक क्षणाला आता ही आठवण येत असते. कारण आता जेव्हा शेवटच्या क्षणाला रमाने का निर्णय घेतला असेल, कारण अक्षयने आता साईबद्दल आणि तिच्याबद्दल इरावतीचं ऐकून जो गैरसमज करून घेतला तर त्यामुळेच त्यांची आता ताटातूट झालेली असते. कारण आता ही ताटातूट जशी झालेली आहे, कारण आता इरावतीने सांगितलेलं असतं की अक्षय अरे बघ, तिला फक्त आणि फक्त पैसा महत्त्वाचा होता आणि पैशामुळे ती आता हे घर सोडून गेली. आणि त्या माहीने तर काय केलं, माहीने प्रॉपर्टी तिच्या नावावर करून घेतली आणि ह्या सर्वाला कारणीभूत कोण आहे तर तुझी मोठी आई म्हणजे सीमा. आता सीमाला सगळेजण दोषी मानतात. इरावतीने बरोबर एकेकाला करून आता सगळ्यांना वेगळं करण्याचा प्रयत्न केलेला असतो. शशिकांतला आता दारू पिण्याचं व्यसन लावून तो दिवस रात्र दारूच्या नक्षे नशेमध्ये असतो आणि आता माही आहे तर माहीसुद्धा निघून गेलेली असते. परंतु आता एकट्या प्रॉपर्टीची मालकीण फक्त इरावती असते आणि इरावतीला आता सगळ्यांना अगदी वे धडा शिकून मात्र आता हे जे काही आहे तर ते साध्य करायचे असते. परंतु आता सीमाला सर्व काही माहिती असते, पण तरीसुद्धा सीमाला शेवटी शांत राहावं लागतं. सीमा काही आता बोलत नसते. अक्षयच्या जीवासाठी ती शांत राहते आणि आपल्या मुलीसाठी रमासुद्धा त्या दोघांसाठी तिने हा निर्णय घेतलेला असतो. त्यानंतर मात्र आता इकडे रमाची आता जी मुलगी आहे म्हणजे तिचं नाव आता राधा ठेवलेलं असतं. आणि आता अक्षय आपल्या मुलीचं सगळं काही व्यवस्थित करतो आणि तो आता घरातील सगळ्यांना सांगतो की जसजशी आता माझी राधा मोठी होईल आणि आता ही राधा मोठी झाल्यानंतर कोणीही तिला अगदी काहीच आईबद्दल सांगायचं नाही, कारण आता रमाच्या सर्व काही आठवणी आता अक्षयने जाळून टाकलेल्या असतात. एकही आठवण त्याने आता रमाची ठेवलेली नसते. त्यामुळे आता रमाचा फोटो वगैरे याबद्दल काहीच माहिती आता त्या राधाला काही कळत नसते.
जसजशी ती मोठी होत जाते आणि अक्षयने शेवटच्या क्षणाला सांगितलेलं असतं की या घरामध्ये मात्र रमाचं नाव कधीही परत घ्यायचे नाही आणि जर कोणी रमाचं नाव घेण्याचा प्रयत्न केला तर मात्र माझ्या इतकं वाईट कोणी नसेल. आणि त्यामु त्यामुळे मात्र आता घरामध्ये सगळेजण अक्षयला सपोर्ट करतात, परंतु एकटी सीमा, सीमाला माहिती असतं की रमा कोणत्या कारणामुळे निघून गेलेली आहे. ती अक्षयला अनेक वेळा समजवण्याचा प्रयत्न करते, परंतु अक्षय काही ऐकायला तयार नसतो. अक्षयने सर्व वस्तू, कपडे वगैरे, साड्या सगळं काही आता आठवणी जाळून टाकलेल्या असतात आणि आता रमासुद्धा हे सर्व पाहते आणि रमाला असं वाटतं की आता अक्षय आपल्यापासून खूप दूर गेलेले आहेत आणि आपल्या आ जे मुलीचं आ, जे काही संगोपन आहे, प्रेम आहे, तर अक्षय नक्की तिला देऊ शकतात, परंतु माझ्याबद्दल त्यांनी जो काही गैरसमज करून घेतलेला आहे तो गैरसमज मात्र कधीही मिटणार नाही. त्यामुळे रमासुद्धा आता तेथून निघून गेलेली असते. तीसुद्धा आता परत कधीही या मुकदमांच्या घरी येण्याचं ठरवत नाही, परंतु तिला प्रत्येक क्षणाला, प्रत्येक वेळीस आपल्या ह्या मुलीची आठवण येत असते. ती सारखी आठवण काढत असते की कुठे माझी मुलगी काय करत असेल, अक्षय काय करत असेल. सगळ्यांची आठवण तिला येत असते आणि डोळ्यातसुद्धा तिच्या कायम पाणी येत असते. ती आपलं जीवन अगदी व्यवस्थित जगण्याचं ठरवते, परंतु नाही, रमा एकही दिवस आपल्या मुलीशिवाय अशी आठवण काढल्याशिवाय जगू शकत नव्हती. आणि अक्षय शेवटी आपल्याशी जे काही वागला आणि इरावती, आता अक्षयला आपण हे सर्व काही सांगायचे, पण अक्षय विश्वास ठेवायला तयार नाही, म्हणून रमा खूप अशी खचून गेलेली असते. इरावतीने तर आता सगळं काही आपल्या ताब्यात करून घेतलेले असते. अक्षय हा अगदी आपल्या बिझनेसमध्ये म्हणजे व्यवस्थित पा सगळं काही करत असतो आणि आपल्या मुलीचीसुद्धा तो खूप छान प्रकारे काळजी घेतो. जे काय हवं ना काय नको प्रत्येक अगदी तो तिचे लाड पुरवत असतो. आता अक्षयला आपली मुलगी ही अशी मोठमोठी होते तशी ती अगदी रमासारखी दिसत आहे. सगळं काही अगदी रमासारखी सुंदर आहे. आता मुलीला बघितल्यानंतर त्याला रमाची सारखी आठवण येत असते, पण तरीसुद्धा तो अगदी आपल्या मुलीला आत्तापर्यंत रमाबद्दल काहीच सांगत नाही आणि घरातील सगळ्यांना त्याने सांगून ठेवलेलं असतं की आता कोणीही जरी म्हणजे तिला सांगण्याचा प्रयत्न करू नका, कारण तिने जरी आपल्या आईबद्दल कधी विचारण्याचा प्रयत्न केला तर तुझी आई कायमची हे जग सोडून गेलेली आहे आणि हेच आता तिला कारण सांगायचं. माझ्या मुलीला कधीही आईची आठवण यायला नकोय, तिच्या कोणत्याही आठवणीसुद्धा आपल्या या घरात नकोय. म्हणून अक्षय आता खूप असा रागावून सर्व काही आपल्या मुलीपासून तो आईच्या आठवणी दूर करतो. आणि आता प्रत्येक क्षणाला त्या ज्या आठवणी आहे तर त्याला येतच असतात, परंतु असं काय झालं असेल? एक मन त्याला सांगत असतं की आपण खूप मोठा गैरसमज रमाबद्दल करून घेतलेला आहे, रमा कधीही असं काही करणार नाही, परंतु जे झाले ते मात्र अवघड झालेले आहे. अक्षय आता त्यातून पुढे जायला निघतो आणि त्यात म्हणजे अभि आणि मयूर ह्या सगळेजण त्याची साथ देतात, परंतु आनंदचं मन हे मानायला तयार नसते. आनंद आता विचार करत असतो की नक्की काहीतरी असं असेल की जो को को कोणी आता काहीतरी असं प्लॅन असेल की रमा आणि अक्षय या दोघांना वेगळं करण्याचा प्लॅन कोणीतरी केलेला आहे, यामागे नक्की कुणाचा तरी हात आहे, हे मात्र आनंद आणि काका या दोघांना वाटत असते. परंतु आता रमा इकडे साईबरोबर राहत असते आणि साई आता रमाची खूप काळजी घेत असतो आणि रमाला म्हणत असतो की हे बघा रमा, तुम्ही काही काळजी करू नका, मी तुम्हाला जे काही प्रेम आहे म्हणजे तुमचं प्रेम आणि तुमच्या मुलीचं प्रेम तुम्हाला मिळवून देईल. तुम्ही फक्त आनंदात राहा, तुम्ही आनंदात राहिला तर तेच माझ्यासाठी पुष्कळ आहे आणि एक ना एक दिवस मी तुम्हाला आणि तुमच्या मुलीला नक्की भेटवेल. अक्षयचा गैरसमज दूर होईल. आता तो क्षण मात्र मित्रांनो मालिकेमध्ये लवकरच आलेला असतो. म्हणजे आता रमा आणि अक्षय या दोघांची भेट तर होणार असते, परंतु आता रमा आणि अक्षय यांची मुलगी सात वर्षाची झालेली असते. सात वर्षानंतर आता मालिका खूप पुढे गेलेली आहे आणि मालिकेमध्ये आता खूप असे बदलसुद्धा झालेले आहेत, कारण अक्षयचं थोडंसं वय झालेलं आहे आणि रमाचं सुद्धा. रमाचं जे काही आता पहिल्या राहण्याचं जे काही स्टाईल वगैरे आहे ती पूर्णपणे बदललेली असते. रमासुद्धा खूप खूप सुंदर दिसत असते आणि तिची मुलगी तर खूप छान तिच्यासारखी गोड आणि गोंडस असते. अक्षय आपल्या मुलीला बघतो आणि खूप अगदी खुश तिचे लाड करत असतो. प्रत्येक क्षणाला आता तो आपल्या आईची आठवण काढल्यानंतर तो प्रत्येक क्षणाला सावरून घेत असतो आणि एकमेकांमध्ये जो काही गैरसमज झालेला असतो तर त्यामुळे मात्र आता हे दोघांची ताटातूट झालेली असते आणि आता त्यांची ही गोंडस मुलगी खूप छान अगदी सात वर्षाची झालेली आहे. तेव्हा मात्र आता अक्षय हा प्रत्येक क्षणाला तिचे लाड वगैरे करत असतो आणि तिला प्रत्येक जे काही हवं नको ते प्रेम देत असतो. आईचं प्रेमसुद्धा त्याने आता र ह्या मुलीला दिलेले असते. तेव्हा आता अक्षय हा अगदी आकाशात बघत असतो. चांदणी रात्र असते आणि अक्षयला रमाची आठवण येत असते आणि जो काही तुटलेला तारा आहे तर त्याच वेळेस दिसत असतो. तेव्हा अक्षयला मात्र आता जेव्हा तो दुबईला निघालेला असतो आणि त्याच वेळेस तुटलेला तारा रमाने त्याला दाखवलेला असतो आणि आपली विश मात्र बोलून दाखवलेली असते. कारण त्या ताऱ्याला आता रमाने एक अशी विश मागितलेली असते की आम्हाला दोघांना म्हणजे रमाने अक्षयला कधीही वेगळं होऊन देऊ नकोस. आणि आता जेव्हा अक्षय चाललेला असतो तेव्हा आता रमाला खूप असं म्हणजे काहीतरी आतमधून धक्कादायक वाटत असते, कारण आपल्या दोघांची ताटातूट होणार आहे असे आता रमाला वाटत असते आणि शेवटी तेच झालेले असते. आणि मालिकेत सात वर्ष आता ह्या दोघांची भेट काही झालेली नसते आणि आता रमा सुद्धा आता साईबरोबर राहत असते. त्यानंतर आता अक्षय जेव्हा इकडे गच्चीवर असतो तर त्याची मुलगी म्हणजे रमाने अक्षयची मुलगी धावतच येते. आता अक्षय चांदण्या रात्री रमाला बघत असतो, रमाची त्याला आठवण येते आणि तेव्हा त्यांची मुलगी ती राधा धावतच येते आणि बाबा असं म्हणते. अक्षयला खूपच आनंद होतो आणि अक्षय लगेच आपल्या मुलीला उचलून घेतो आणि तिच्याकडे खूप खुश होऊन बघत असतो. त्याला इतका आनंद होतो. तेव्हा लगेच आता राधा विचारते की काय तू आईला बघत होतात ना आकाशामध्ये तुटलेल्या ताऱ्यामध्ये, आणि सगळेजण मला म्हणतात, मी सगळ्यांना विचारते की माझी आई कुठे आहे, परंतु घरातील सर्वजण मला सांगतात की तुझी आई तारा झालेली आहे. आणि आता असं म्हटल्यानंतर अक्षयला मात्र आठवण येते, कारण अक्षयने सगळ्यांना सांगितलेलं आहे की आता तुझी आई येथे नाही आणि सगळ्यांना सुद्धा तेच सांगण्यासाठी सांगितलेले असते. तेव्हा सर्वजण आता रमाबद्दल त्यांच्या त्याच्या म्हणजे त्यांच्या मुलीला अगदी त्याची आई कधीही आता येणार नाही असे सांगत असतात. परंतु त्याच वेळेस आता आकाशामध्ये एक तारा तुटतो. तेव्हा राधा वर अगदी बोट करते आणि म्हणते की बाबा अहो तारा तुटलेला आहे, बाबा तुमची विश मागा ना. आणि तो तारा खाली येत असतो. तो तुटलेला तारा आता खाली येत असतो. तेव्हा अक्षय हा ताऱ्याकडे बघत असतो आणि आता अक्षय सुद्धा रमाची आठवण काढत असतो आणि लवकरात लवकर रमा येईल असे त्याला वाटत असते आणि तो सुद्धा आता आपली विश बोलून जातो. तेव्हा मात्र आता राधाला खूपच आनंद होतो, कारण तो तुटलेला तारा खाली येतो हा बघून. तेव्हा मात्र आता राधा खूप अशी उड्या मारत असते की कारण तो तुटलेला तारा आहे तर ती आपल्या ताऱ्याला आई समजत असते आणि तो तारा खाली येत असतो म्हणून राधा अगदी आनंदाने उड्या मारते आणि म्हणते की बाबा आई परत येते, आई परत येते. तेव्हा आता अक्षय मनात म्हणतो की बाळा अगं तुला कसं सांगू की तुझी आई परत कधीही येणार नाही म्हणून. तेव्हा अक्षयच्या डोळ्यात पाणी येते आणि तो रमाची आठवण काढतो. त्याला सुद्धा रमाची खूप आठवण येत असते. तेव्हा मित्रांनो आता ह्या ठरलेल्या ताऱ्याप्रमाणे आपले रमा आणि अक्षय पुन्हा एकत्र येणार असतात, कारण इकडे रमा सुद्धा आता आपल्या ताऱ्यांकडे वर आकाशात पाहत असते आणि तिला सुद्धा आपल्या मुलीची आणि अक्षयची खूप अशी आठवण येते. रमा आता खूप छान अगदी दिसत असते, छान अशी स्टाईल वगैरे, साडी वगैरे सर्व काही रमाचा लुक मात्र बदललेला असतो. इतकी छान आता रमा दिसत असते आणि ती सुद्धा आता आकाशातील ताऱ्याकडे एकटक पाहत असते आणि आपल्या मुलीला मुलगी कशी झाली असेल, आता मुलगी आपली खूप मोठी झाली असेल, अक्षय तिचा खरंच छान सांभाळ करत असतील म्हणून आता तिला प्रत्येक क्षणाला रमा म्हणजे आपल्या मुलीची आठवण येत असते. तेव्हा मित्रांनो आता रमा आणि अक्षय या दोघांची लवकरच भेट होणार आहे आणि इरावतीने जे काही आतापर्यंत त्यांना ताटातूट करण्याचा जो प्रयत्न केला होता, आपल्या मुलीपासून कसं तोडलं होतं आणि रमाकडून तो व्हिडिओ कसा बनवून घेतला होता, हे सगळे काही पुरावे आता रमा ही येणार असते. आणि रमा आणि अक्षयची भेट झाल्यानंतर आता अक्षयचा इतक्या वर्षानंतर जो झालेला गैरसमज आहे तर तो रमा येऊन दूर करणार असते, कारण आता रमाला आपल्या मुलीची सारखी खूप आठवण येते, तिला भेटावंसं वाटतं, कधी मी आपल्या मुलीकडे जाईन, तिला डोळे भरून बघ बघेल असे तिला आता वाटत असते, म्हणून ती आपल्या मुलीकडे येण्याचं ठरवते. अक्षयला सुद्धा खूप आठवण येते आणि अक्षयसुद्धा आता इकडे रमाची आठवण काढत असतो आणि आपल्या मुलीत तो अगदी रमा अगदी बघत असतो. तेव्हा आता दोघे अगदी एकमेकांना भेटण्यासाठी आतुर झालेले असतात, कारण आपल्या मुलीला एकत्र कसं वाढवायचं, जे स्वप्न त्यांनी बघितलेलं आहे तर ते स्वप्न कसे पूर्ण करायचे हे मात्र रमा आणि अक्षयला सारखे आठवत असतात. आता दोघे लवकरच एकत्र येणार असतात.
कारण आता इरावतीने जो प्लॅन करून त्यांना वेगळं केलेलं आहे, इरावतीने जी काही प्रॉपर्टी आपल्या नावावर करून घेतलेली आहे तर ते मात्र आता माही हे सगळं कारस्थान येऊन सगळं काही आता अक्षयला सांगणार असते आणि अक्षय आता रमा आणि अक्षय या दोघांना शेवटी ती एकत्र करून देणार असते. साईसुद्धा आता जो अक्षयचा गैरसमज झालेला आहे तर तो सुद्धा दूर करणार असतो आणि शेवटी आता रमा आणि अक्षय हे अगदी एकत्र येणार असतात. तेव्हा मित्रांनो आता अक्षयला इतका पश्चाताप येतो, अक्षयला तर खूप वाईट वाटतं, कारण आपण दुसऱ्या कुणाचं तरी ऐकून आपल्या रमावर संशय घेतला, आपल्या रमाला अगदी वाटेल तसे बोलून सात वर्ष आपल्यापासून दूर ठेवलं, तिची काय अवस्था झाली असेल. एकतर आत्तापर्यंत आपल्यामुळे तिच्या जीवनामध्ये आत्ता खूप काही त्रास ती सहन करत आली, आपल्यामुळे तिच्या जीवनाची खरंच किती आता म्हणजे दुर्दशा झाली. आता तिची आईसुद्धा इरावतीमुळे गेली आणि आपण तर किती मोठं पाप केलं की तिला तिच्या मुलीपासून वेगळं ठेवलं आणि हे सगळं काही आपण इरावतीचं आत्याचं ऐकून केलं. हे जेव्हा आता अक्षयला कळणार असते तर त्याचवेळी सीमासुद्धा पुढे येते आणि सीमासुद्धा आता सांगत असते की अक्षय, मी तुला सांगत होते की तुझा खूप मोठा गैरसमज होतोय, तू माझ्यावर विश्वास ठेवला नाही आणि रमाला दोष देत आला, परंतु रमा, अरे रमा खरंच या घरासाठी योग्य मुलगी होती आणि तिने जे काही केलं ते केवळ तुझ्या जीवासाठी आणि तुमच्या मुलीसाठी हे सर्व केले, कारण इरावतीने आता तुम्हाला दोघांना मारण्याची धमकी रमाला दिली होती. रमाने त्या व्हिडिओमध्ये का असं बोलले याचा विचार तू करायला हवा होता, कारण कधीही पैशासाठी मागे न पळणारी रमा, आपल्या माणुसकी, आपल्या माणसांसाठी झटणारी रमा तू ओळखायला हवी होती, परंतु तू त्यावेळेस तो व्हिडिओवर विश्वास ठेवला आणि रमाला आपल्यापासून दूर केले. अक्षय, तू असं करायला नको होतं, खूप मोठी चूक तू केली. अक्षयला खूप आता पश्चाताप होत असतो, कारण आपल्यामुळे रमाला आता खूप काही भोगावे लागले आणि आपण तिच्या चरित्रावर सुद्धा संशय घेतला आणि साई आणि तिच्यामध्ये काही नसताना सुद्धा आपण खरंच एक खूप मोठी चूक केली, आपण असं करायला नको होता. म्हणून अक्षय खूप रडत असतो आणि तो रमाची हात जोडून माफी मागतो. तेव्हा मात्र आता जी गोंडस मुलगी आहे तर ती रमाला बघून अगदी छान आणि अगदी खुश होणार असते, कारण इतक्या दिवसातून आपली आई परत आली आणि बाबा आणि घरातील सगळेजण आपल्याशी का खोटं बोलत असतील. परंतु रमा आता प्रत्येक क्षणाला मुलीला भेटण्याचं ठरवते. आता ती मुलीची भेट झाल्यानंतर तिलासुद्धा खूप असा आनंद होणार असतो आणि दोघी मायलेकींची भेट अगदी हृदयस्पर्शी होणार असते. इतक्या दिवसातून एक छान असं गोंडस बाळ ती सोडून या घरामध्ये गेली होती आणि आता इतक्या दिवसानंतर आली तर आपलं जी मुलगी आहे तर इतकी मोठी झाली हे बघून तिचे डोळे भरून येतात आणि अक्षयमध्ये सुद्धा खरंच किती बदल झाला, अक्षयसुद्धा किती बदललेत म्हणून तिला आनंद झालेला असतो. तेव्हा आता सर्वजण रमाची माफी मागत असतात. रमाने जे काही केलं ते आपल्या घराला वाचवण्यासाठी केलं, आपल्या प्रॉपर्टीसाठी नाही, तर आपल्या घराला वाचवायसाठी ती आता स्वतःचं जे काही हसतं खेळतं हे जीवन आहे तर ते सोडून गेली. आपल्या पोटच्या मुलीलासुद्धा या घरासाठी सोडून गेली आणि ह्या इरावतीने हे जे काही डावपेच खेळले होते तर सगळ्यांना उद्ध्वस्त करण्याचं इरावती आता सगळ्यांसमोर कबूल करते. आणि मित्रांनो, आता रमा आणि अक्षयची मुलगी खूपच सुंदर, आता ती मुलगी मात्र आता रमा आणि अक्षय या दोघांना तर एकत्र आणणार असते, परंतु आता मालिकेमध्ये आता येणारे जे काही एक भयानक हे वळण आहे तर ते मात्र आता गोड स्व स्वरूपात येणार असून आता गोड असा मुरंबा आता ह्या ते म्हणजे त्रिकोणी कुटुंबाचा होणार आहे. कारण आता रमा आल्याने सर्वांना खूप आनंद होतो. घरात पहिलं वातावरण आहे तर ते पूर्वीसारखे होते आणि इरावतीला सुद्धा आता ह्या सर्व पापाची शिक्षा अक्षयने केलेली असते आणि तो आता रमाचा अगदी गुन्हेगार आहे म्हणून अगदी पश्चात्ताप व्यक्त करत असतो. रमा मोठ्या मनाने आपल्या अक्षयला माफ करते आणि त्याला घट्ट अशी मिठी मारते. तेव्हा मित्रांनो, आता या गोड मुलीमुळे, ह्या राधामुळे आपले रमाने अक्षय लवकरच एकत्र येणार आहे आणि आता सात वर्षांचा जो काही दुरावा आहे तर तो अगदी मिटून मुरांबा अगदी गोड असा स्वरूपात ह्या त्रिकोणी कुटुंबाचा होणार आहे. तेव्हा मित्रांनो, आता पुढे काय काय होते आणि काय काय नाही हे पाहण्यासाठी आता आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.